नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गोड शंकरपाळे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी एक मोठं पातेलं भरून दूध घेतलेलं आहे. त्याच पातेल्याने एक पातेलं मी इथे तूप देखील घेतलेलं आहे. आपल्याला याच पातेल्यानं साखर देखील एक पातेलं घ्यायची आहे. या तिन्हीचं मिश्रण जेवढं होईल त्यामध्ये आपल्याला मैदा आणि थोडासा रवा यूज करून भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं आपण इथं वेलची पावडर देखील इथं वापरणार आहोत आणि चिमूटभर मीठ. चला तर आता आपण पीठ भिजवायला घेऊयात. इथे आपण आता शंकरपाळ्याचं पीठ भिजवायला घेत आहोत. हे पातेलं भर आता दूध आपल्याला या परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला तूप देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे दूध, तूप आणि साखर आपल्याला एकाच मापाने घ्यायची आहे. हे बघा, मी यामध्ये सर्व साखर देखील टाकून घेतलेली आहे. तुम्हाला गोड कमी जास्त हवं तशी तुम्ही साखर इथे वापरू शकता. आणि आता या मिश्रणामध्ये आपल्याला जसा रवा मैदा मावेल तसंच यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथे मी साखर, दूध, तूप हे तिन्हीचं मिश्रण एका प्लेटमध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. इथं वापरताना आपल्याला मोठीच परात वापरायची आहे, कारण आपल्याला हे लिक्विड एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जसा मैदा लागेल ना, जेवढं पीठ असेल होण्यासाठी जेवढा बसेल तेवढाच यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मैदा मी थोडा थोडा करून घालून घेणार आहे. इथे आता या लिक्विडमध्ये जसा जसा मैदा मावेल तसं तसं आपल्याला यामध्ये घालून एकदम सेल असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करत आता मी इथे मळून घ्यायला सुरुवात करते. यामध्ये आता आपण मैदा घातलेला आहे. थोडंसं आपण यामध्ये अर्ध्या वाटीच्या अंदाजाने असा थोडासा रवा घालणार आहोत, जेणेकरून आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत. आणि यामध्ये आता आपण जसा मैदा बसेल असा टाकून घेतलेला आहे. हे बघा, एकदम लिक्विड फॉर्ममध्ये आपलं खूप सारा मैदा बसलेला आहे. आता यामध्ये थोडंसं सेल व्हायला आलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर. वेलची पावडर टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ देखील घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. मला आवडतं म्हणून मी थोडंसं यामध्ये चिमूटभर मीठ वापरलेलं आहे. इथे थोडासा गोळा मला ओलसर वाटत आहे, त्यामुळं मी थोडंसं आणखी यामध्ये मैदा टाकून घेणार आहे. एकदम सेल गोळा होईपर्यंत आपल्याला असंच थोडं थोडं घालत पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम सेल गोळा होईपर्यंत असंच मळत राहायचं आहे.
इथे आपला गोळा एकदम सेल आणि घट्टसर असा मळून झालेला आहे. आता आपल्याला याला 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. नंतर आपल्याला याचे शंकरपाळी लाटायला घ्यायचे आहेत. तर 10 मिनिटासाठी मी इथे असंच झाकून ठेवणार आहे. इथे 10 ते 15 मिनिटं आपलं छान असं मिश्रणाचा गोळा भिजून तयार आहे. हे बघा, आता याला पुन्हा एकदा असं मळून मळून घ्यायचं आहे. थोडासा मोठा गोळा असल्यामुळं मिक्स करण्यासाठी थोडं हार्ड जात आहे. इथे मी अर्धा गोळा घेऊन मिक्स करून घेणार आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. मी इथे आता सर्व असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण याला लाटून घेणार आहोत. हे बघा, माझे 6-7 असे गोळे तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पोलपाटावरती एक छोटासा गोळा ठेवून मी आता याला थोडं जाडसर असं पोळीसारखं लाटून घेणार आहे. हे बघा, तर याला छान लेयर्स येण्यासाठी आपल्याला परत एकदा याला असं दुमडून परत एकदा गोळा बनवून घ्यायचा आहे. असं केल्यानं छान लेयर्स पडतात. हे बघा, परत एकदा मी याला आता लाटून घेणार आहे. अलगद हाताने याला आता आपण असं जाडसर पोळी अशी लाटून घेऊयात. इथं आपली सर्व पोळी अशी लाटून झालेली आहे. आता सर्व चारही काठेने आपल्याला हे थोडेसे भेगा पडलेले आहेत ना, त्या अशा कट करून काढायच्या आहेत, जेणेकरून हे आपले शंकरपाळे एकसारखे दिसतील. हे बघा, मी सर्व बाजूने असे काट्याचे कट करून घेतलेले आहेत. आता हे असेच बाजूला काढून घेते. इथे आता सर्व बाजूचे काट काढून झालेले आहेत. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये असे मी थोडेसे बिस्किट इतके जाडसर ठेवलेले आहेत आणि आता मी हव्या त्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. इथे पूर्ण असे मी हव्या त्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. बघा, मी शंकरपाळ्याची जाडी अशी एवढी ठेवलेली आहे. तुम्हाला जसे हवे आहे तसे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठे तुम्ही कट करू शकता आणि जाडी देखील आपण तुमच्या आपल्या आपल्या आकाराने जशी हवी तशी आपण लाटून घेऊ शकतो. आणि असे काप काढून घेतलेले आहेत. चला तर आता आपण याला तळून घेऊयात.
इथे आता मी गॅसवरती तेल एकदम कडकडीत गरम करून गॅस एकदम मंद आचेवरती करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी तेल तपले की नाही हे देखील चेक करून घेतलेलं आहे. तेल छानपैकी तपलेलं आहे. आता मी यामध्ये सर्व शंकरपाळे सोडून घेणार आहे. थोडे थोडे करून आपल्याला सर्व शंकरपाळे मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतूनही कच्चे राहणार नाहीत आणि वरतून देखील एकदम छान गोल्डन रंग येईल. मी इथे शंकरपाळे टाकल्यानंतर मंद आचेवरती 2 ते मिनिट मी एकाच ठिकाणी त्याला तळू दिलेलं आहे. हे बघा, 2 मिनिटानंतर मी असं मिक्स करत आलटून पलटून घेणार आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे आपण लगेच हलवले तर ते थोडे वितळू शकतात. त्यामुळं टाकल्यानंतर 2 मिनिटं आपल्याला तसेच तळू द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला मंद आचेवरती आलटून पलटून छान गोल्डन रंग येईपर्यंत असे तळून घ्यायचे आहेत. एकदम मंद आचेवरती आपण ह्याला एकदम गोल्डन कलर येईपर्यंत असं तळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप करत आपल्याला सर्व शंकरपाळी एक एक पोळी लाटून असेच तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम छान असे परफेक्ट आपले शंकरपाळे बनवून तयार आहेत. इथे स्टेप बाय स्टेप एक एक पोळी करत लाटून आपण सर्व शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि गोल्डन रंगावरती तळून घेतलेली आहेत. हे बघा, एकदम छान असे भरपूर असे लेयर्स आलेले आहेत. भरपूर असे लेयर्स आलेले आहेत आपल्या शंकरपाळ्यांना, एकदम खुसखुशीत देखील झालेले आहेत. मी इथे एक तोडून दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत असे आपले शंकरपाळी बनवून तयार आहेत. अशाच प्रकारे आपल्याला कमी जास्त साहित्य घेऊन किंवा आपल्याला कमी करायचे असतील तर छोट्या मापाने घेऊन एकसारखं त्यामध्ये बसेल तेवढा मैदा घालून आपण कमी देखील करून घेऊ शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.